भारतीय लष्करात कुलगाम, जम्मू काश्मीर येथे कर्तव्य बजावताना चार आतंकवाद्यांचा खात्मा करून मोरगाव भाकरे, जिल्हा अकोला येथील भारतीय सैनिक प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, परंतु या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कुठलीच व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. यावेळी खासदार बळवंत भाऊ वानखडे अंत्यसंस्कारासाठी गेले असता त्यांनी या असुविधेबद्दल जिल्हाधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी व स्थानिक प्रशासनाला धारेवर धरत या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
असं अचानक जमणार नाही.
आता ते बॉडी याची वेळ झाली आणि तुमची अजून काही तयारी नाही.
जवान आहे तो, जवानसाठी तुम्ही काय केलं हे सांगा.
या गावकऱ्यांनी जर हे केलं नसतं तर तुम्ही काय केलं असतं?
की झालं नाही तर तुम्ही जर आम्हाला पहिले म्हटलं असतं की बा आम्ही करत नाही, आम्ही स्वतः केलं असतं साहेब.
हे तुम तुमचं कर्तव्य नाही आहे, प्रशासनाचं कर्तव्य आहे ना.
आमचं पूर्ण गाव लय मोठं आहे, लय चांगलं गाव आहे आमचं.
आहे ना, आहे.
मग प्रशासनाचं कर्तव्य असल्यानंतर का का नाही केलं?
करतोय सर आम्ही.
चुकीचं आहे, असं वागणं बरोबर नाही.
सॉरी सर त्याच्याबद्दल, पण चालू आहे सर सकाळपासून.
नाही, सॉरी म्हटलं सर, सॉरी म्हटलं चालणार नाही.
कालही आमचे तहसीलदार साहेब येऊन गेले सर.
तहसीलदार येऊन, मी मला पता
हा, तसं नाही चालणार.
काल आठ
लागला फक्त फक्त तहसीलदार येऊन गेले,
हा,
हां हां
येऊन गेले फिरून गेले. काही दुसऱ्या कोणा अधिकाऱ्याचं, वरिष्ठ अधिकाऱ्याचं काम नाही. तुमचे कलेक्टर आले आले का, पाहून गेले का जागा वगैरे? मग
चालू आहे सर सकाळपासून.
कधी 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 सर, कधी होणार?
एवढा जे सेवा जवान शहीद झाला आणि त्यांना
सर, आम्ही आम्ही आता वरिष्ठ कार्यालयाशी पण संपर्कात आहे. सकाळी साडेपाच वाजेपासून मी अ, सतत अ, पार्थिवांच्या जे सोबत आहे त्यांच्यासोबत पण बोलणं चालू आहे. नंतर अ, थोडासा नाही, इथं पण आहे ना सर, इथं पण व्यवस्था आहे.
त्याच्यासोबत बोलण्यानं जमत असते काय की इथं व्यवस्था केल्यानं जमत असते?
आम्ही
तुम्ही आता आले आणि इथं या ट्रक जवळ थांबले.
कुठं कोणती व्यवस्था केली तुम्ही सर? व्यवस्था तुमची कुठं केली तुम्ही व्यवस्था?
नाही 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 तिकडेच होतो सर आम्ही.
आता किती वाजले कुठे सर? किती वाजले तुम्ही पहा.
सर, तुम्ही तुम्ही व्यवस्था केलेली नाही आहे, कोणतीच नाही केली.
दीड वाजला. इथं नऊ वाजतापासून.
आम्ही तिकडंच होतो.
प्रशासनाचं एक मिनिट, प्रशासनाचं हे काम होतं, प्रशासनानं पूर्ण व्यवस्था करायला पाहिजे होती, पण तुम्ही काहीच व्यवस्था केली नाही.
कुठं होते?
तीन परिवाराचं सांत्वन करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं इथं आलो. त्यांचं तर दुःख आहेच, ते त्यांना दुःख आहेच संपूर्ण परिवाराला, म्हणजे त्यांची त्याची पत्नी असेल, आई असेल, वडील असेल, या सर्वांना त्या परिवाराला दुःख आहेच. परंतु गाव गावचा परिसर मी आज पाहतो, आजूबाजूच्या पंचक्रोशीत अतिशय दुःखाचं आणि वातावरण आहे आणि त्या वातावरणात जे मी आज इथं आलोय ते खऱ्या अर्थानं त्यांचं सांत्वन करण्यासाठी आलो. एक अभिमानाची गोष्ट एवढीच आहे फक्त त्यामध्ये की देशासाठी जो काही आतंकवादी लोकांसोबत तो लढताना आणि आतंकवाद्यांना कंठस्नान घालून तो शहीद झाला, याचं निश्चितच याचा अभिमान आहे.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.